नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट कांदा अपडेट. कांदा बाजारभावामध्ये काय वाढ झालेली आहे, महाराष्ट्रातील महत्त्वाचा कांदा बाजारभाव, त्यामध्ये पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, त्याचबरोबर बीड कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव. त्याच्या आधी महाराष्ट्र सरकारने जो काही निर्यात शुल्क लावलेला आहे त्या निर्यात शुल्कामुळे महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये मोठी तफावत आढळली आहे. कांदा बाजारभाव हा मोठ्या प्रमाणात डाऊन झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्राचा विचार जर केला तर सरासरी 25 ते 30 रुपये कांद्याला बाजारभाव आज मिळत आहे. बघूया आजचा बाजारभाव. पुणे या ठिकाणी 17,732 क्विंटल आवक आलेली आहे. 1500 ते 3000 रुपये बाजारभाव. सरासरी बाजारभाव जो आहे 2250 रुपये क्विंटल. पुणे येथील गुलटेकडी मार्केटचा हा आजचा अपडेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वात चांगलं जे मार्केट मानलं जातं त्या ठिकाणी सोलापूर मार्केट. सोलापूर मार्केटमध्ये आजची एकूण आवक जर बघितली तर कांद्याचा बाजारभाव हा एवढा काही चांगला दिसत नाही. 31,531 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 3600 रुपये. सर्वात कमी बाजारभाव जो आहे 300 रुपये क्विंटल. कांद्याला बाजारभाव आहे 2000 रुपये क्विंटल. सरासरी बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर नाशिक कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला जो कांद्याचा बाजारभाव आहे हा सुद्धा खूप कमी आहे. खर्चाचा विचार जर केला तर कांदा हा सध्या 2-2.5-3 हजारापर्यंत विकायला परवडत नाही. सध्याचा विचार जर केला तर नाशिकमध्ये 2580 क्विंटल आवक आलेली आहे. 1250 ते 2650 सरासरी बाजारभाव आहे. 3400 रुपये सर्वाधिक दर मिळाले आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट मुंबई कांदा बटाटा मार्केट 13,769 क्विंटल आवक आलेली आहे. 1200 ते 3300 रुपये सरासरी बाजारभाव, 2250 रुपये हा सर्वसाधारण बाजारभाव या ठिकाणी आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 22 ते 33 रुपये किलो प्रमाणे कांदा आज विकला गेलेला आहे. लासलगाव निफाड, नाशिकमधील लासलगाव निफाड या मार्केटमध्ये 111 क्विंटल कांदा आवक आलेली आहे. 851 ते 2200 रुपये ते सर्वात जास्त दर जो आहे 2300 रुपये दर आहे. पिंपळगाव बसवंत 13,500 क्विंटल आवक आलेली आहे. 700 ते 2100 रुपये बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव आहे 2900 रुपये. पिंपळगाव बसवंतमध्ये आपण जर बघितलं तर बाजारभाव हे स्थिर असल्याचं पाहायला मिळतात. कर्जत कांदा मार्केट अहमदनगर 705 क्विंटल आवक, 1500 ते 2300 रुपये सरासरी दर, 3200 रुपये सर्वात जास्त दर मिळालेला आहे. त्यानंतर सांगली फळे मार्केट या ठिकाणी 3572 क्विंटल आवक आलेली आहे. 1300 ते 2300 रुपये सरासरी दर या ठिकाणी आहे. 3300 रुपये सर्वाधिक दर. त्यानंतर पाथर्डी कांदा मार्केट 940 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 1800 रुपये बाजारभाव, 3000 रुपये सर्वात जास्त बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर पुढची बाजारपेठ नेवासा कांदा मार्केट 7000 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 2800 रुपये दर, 3200 रुपये सरासरी सर्वात जास्त दर आहे. त्यानंतर मनमाड कांदा मार्केट 2000 क्विंटल आवक आलेली आहे. 400 ते 2100 रुपये सरासरी दर, 2460 रुपये सर्वाधिक दर. लासलगाव कांदा मार्केट 5325 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 2500 रुपये बाजारभाव, 3000 रुपये सर्वाधिक दर मिळालेला आहे. त्यानंतर लासलगाव निफाड 4500 क्विंटल आवक, 1100 ते 2450 रुपये सर्वात जास्त दर आहे, 2670 रुपये. यानंतर लासलगाव 11,861 क्विंटल आवक, 1000 ते 2400 रुपये बाजारभाव, तर 3000 रुपये क्विंटल हा सर्वाधिक बाजारभाव लासलगाव मार्केटमध्ये बघायला मिळतो. लासलगाव निफाड 111 क्विंटल आवक, 851 रुपये सर्वात कमी दर, तर 2200 रुपये सरासरी दर, तर 2300 रुपये सर्वाधिक दर लासलगाव निफाड कांदा मार्केटमध्ये बघायला मिळतो. यानंतर नाशिकमधील सर्वात महत्त्वाचं मार्केट पिंपळगाव वसंत कांदा मार्केट 13,500 क्विंटल आवक, 2900 रुपये सर्वाधिक दर, तर 700 ते 2100 रुपये सरासरी दर. पारनेर मार्केट 14,496 क्विंटल आवक, 500 ते 2100 रुपये सरासरी दर, तर 3000 रुपये सर्वाधिक दर पारनेर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. आजचा कांदा मार्केटचा बाजारभाव जर लेटेस्ट बघितला, जुन्नर 35 रुपये, कराड 35 रुपये, सोलापूर 36 रुपये, येवला अंदरसूल 26 रुपये, अमरावती 21 रुपये, धुळे 30 रुपये, लासलगाव 34 रुपये, लासलगाव निफाड 28 रुपये, लासलगाव विंचूर 31 रुपये अशा पद्धतीने सरासरी बाजारभाव आजच्या मितीला महाराष्ट्रात सगळीकडे पाहायला मिळतात. येत्या काही दिवसामध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे बाजारभाव अजून कमी होऊ शकतात, परंतु थोड्याच दिवसात कांदा मार्केट पुन्हा रिकवर होऊ शकतो, कारण लाल कांदा हा थोडासा लास्टच्या स्टेजमध्ये आला आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला तर 23.8 आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाहायला मिळतो. सर्वात जास्त बाजारभाव धाराशिव, सर्वात कमी बाजारभाव जो आहे भुसावळ 25, धाराशिव 28, कर्जत 23, खेड 24, लासलगाव 25, मनमाड 21, पुणे 21 अशा पद्धतीने आजचा बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव 23.77 रुपये महाराष्ट्रात आज पाहायला मिळतो. महाराष्ट्रात मंगलबूत या ठिकाणी 3100 रुपये बाजारभाव, त्याचबरोबर भुसावळ 3000 रुपये क्विंटल बाजारभाव, धाराशिव 3300 रुपये बाजारभाव अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला महाराष्ट्रातील बाजारभाव होता. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव 40 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. याचं कारण जे असं की लाल कांदा हा लास्ट स्टेजला आलेला आहे. उन्हाळा कांदा हा जो आहे हा मोठ्या प्रमाणात स्टोअर करता येतो, त्यामुळे कांद्याचा महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सर्वीकडे चांगली मागणी जर आली तर 40, 45, 50 रुपयापर्यंत कांदा जाऊ शकतो. हे होते महाराष्ट्रातील आजचे कांदा भावाचे लेटेस्ट अपडेट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व आपल्या परिसरात आजच्या मितीला कांद्याला काय बाजारभाव होता हे आम्हाला कमेंट करून कळवा व आपल्याला अजून कोणत्या मार्केटविषयी सविस्तर व्हिडिओ पाहायचा आहे हे आम्हाला सांगायला विसरू नका मित्रांनो.
24.5, 2500, 2500 रुपये, 24.25, 24.5, 2450 रुपये, 2300 रुपये, 3.25, अरे 24, 25, 25.25, 25.5, 2600, 5, 10, 15, 15.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये छोटा, 7.5, 800, 8.5, 900, 900, 9.5, जाने के 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये, 9.5, जाने के 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये रोख म्हणून 1000 रोख. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या, 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5, हाँ 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा व इतर मित्रांना पण पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबून आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.